ज्येष्ठ नेते स्वतःला म्हणून घेतात. गेली 15-20 वर्ष झालं ते एक संविधानिक पदावर काम करत होते. आज ते माजी आहेत. त्याच्यामुळे त्यांनी काय बोलावा आणि ते जसं बोलतात तसं वागतात का, खाजगीत बोललेलं पाळतात का, तर हा विषय अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर काय बोलावा, एवढ्या उंचीचा, एवढ्या आता बाकी लायकी बिकी काढली तेवढं बोलणार नाही, एवढ्या उंचीचा मी आहे का नाही मला एकदा चिमटी घ्यावा लागेल, कारण मी लोकसभेचा सदस्य आहे. त्याच्यामुळं मला बोलताना त्यांच्याविषयी काय बोलू, मैत्री आहे, त्यांचे वडील मला मुलगा मानायचे, ते मला भाऊ मानायचे, फक्त मानतात. प्रत्येक वेळेस ज्या ज्या समीकरण असतं ते ते समीकरण वेगळं असतं, पण मी माझ्या दृष्टिकोनातून माझ्या विजयाचं श्रेय माझ्या जनतेला देणार, माझ्या विजयाचं सर्व करणार. पण खरं जर विचार केला तर मी आभार कुणाचे मानणार, तर पहिल्यांदा मी धनंजय मुंडे साहेबांचे आभार मानणार की ज्यांच्यामुळं हे आज मी खासदार आहे. दुसरा आभार कुणाचा मानणार, तर सुरेश धसांचा मानणार की ज्यांच्यामुळं मी खासदार आहे. तिसरा मानणार आहे, पण आजच्या बाईटमध्ये दोघंच बाद झाले. कुणीही बजरंग सोनवणेवर बी आक्षेपार्ह भरपूर व्हिडिओ चालू आहेत, भरपूर चालू आहेत, पण आम्ही एवढा आक्रमक कुणाला होऊ देत नाही. मी सांगतो काय बोलायचे कुणाला बोलू देत, पण आदरणीय समजा पंकजाताई त्यांच्यावर व्हिडिओ काहीतरी व्हायरल झाला किंवा काय झालं हे मी काय एवढा डिटेल बघितलं नाही, पण ते कळते मला माध्यमाच्या आपल्या ह्याच्यातूनच. पण या सर्व गोष्टी करताना असं जर कुणी करत असेल तर त्याच्यावर वेळीच कारवाई केली पाहिजे. माझं SPना पर्टिक्युलर म्हणणं आहे, SP साहेब करतात काय का? आज मी SP साहेबांना सुद्धा विनंती केली 10 वेळेस की तुम्ही वेळीच आवरा. SP साहेब सुद्धा असा दुजाभाव करतायत. आज त्यांना का कळा नाही की बीड जिल्ह्याचा खासदार मी होऊन 8 दिवस झाले. जरा थोडं मी त्यांना सांगितलं की साहेब थोडं नियमात घ्या, किती व्हिडिओ आहेत, हे तुम्ही शिपूट घालून बसू नका, तुम्ही असं करा, तुम्ही म्हणजे असं लोकांना पेटवायचं काम सुद्धा काही जण करतायत का? एक ठिकाणी एकीकडे पालकमंत्री आव्हान करतायत की तुम्ही सलोखा ठेवा, कौतुक आहे त्यांचं, पण त्याच्यानंतर काही लोक येतात आणि मनोजदादा जरांगे पाटलावर एवढं काय काय खालच्या थराचं बोलतात. मग ह्या लोकांना SPनी कारवाई केली पाहिजे होती, नाही केली, मग त्याच्यानंतर पुढं वाढतंय. मग आदरणीय पंकजाताईवर कुणी आक्षेपार्ह जी पोस्ट केली त्याला सुद्धा कारवाईच झाली पाहिजे त्याच्यावर पूर्ण. म्हणजे तुम्ही जर कारवाई केली तर पुढं होणार नाही ना. तुम्ही कारवाई करताय तर एका माणसावर करताय, दुसऱ्या माणसाला सोडताय. सर्वांना समान न्याय द्या. जी कोण चुकल, ज्या ह्या वृत्तीचा माणूस असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, पण झालीच पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. आणि असं करायलाच लावायचं नाही. आणि जे कुणी राजकीय मंडळी ज्यांचे कुणी कार्यकर्ते असतील त्यांना जर त्यांनी नाही आवरलं तर पुढचा विषय विधानसभा आहे, या विधानसभेला चित्र खूप वेगळं असेल. विजय तर आमचाच होईल, पण आणखी एवढा पराजय होईल की ही तरी निसटता झालाय, तिथं एवढा मोठा होईल ही नाही थांबवलं तर. हो, आता सुद्धा ह्या प्रकरणामध्ये मला ह्याच्यावर बोलायचं नाही, पण तरी सांगतो, आज जर समाजावरून तुम्ही जातीवर घेताय तर हा विषय किती चुकीचा आहे. आज काय मराठा समाजाच्या लोकांनी पंकजाताईला मतदान केलं नाही, केलं नाही का? 20-20% लोक. मला आज तुम्ही बघा, तुम्ही दोघांमध्ये संतुलन बघा किंवा दोघांचं कम्पॅरिझन बघा. दोघांचं कम्पॅरिझन बघितलं तर 60-70 गावं असे आहेत की ज्याच्यात मला 2 अंकी आकडा मतं नाही. जी एका अंकी आकडा पडले ती बी कोणी कर्मचाऱ्याचे असतील, कुणाचे अगर काय जे असेल ते सपोज त्याच्यात मला खोलात जायचं नाही. हो, आष्टीमध्ये सुद्धा काही गावांनी मला झिरो वोटिंग आहे, झिरो. बरं मलाच नाही, 41 लोकांना झिरो, अशी पद्धत आहे. आणि जिथं मला मतं झालेत समजा जास्त 70%, 75%, 80% असतील एखाद्या गाव, तिथं कमीत कमी 10-20% दुसऱ्या अदर उमेदवाराला मतं आहेत. मग असं कुठं झालंय जिथं मला झिरोच आहेत, मला जाऊ दे, मला बाकी 41 दुसरे राहिलेले 40 उमेदवार आहेत आणखी, समजा 39 मी धरून 40 त्या एक समजा सोडल्या उमेदवार तरी, मग त्याचं काय, असं कसं झालंय, त्याच्यावर कोण बोलणार? पण मला ह्या विषयात जायचं का नव्हतं की आजच्या जी चाललेली परिस्थिती हिला जर आवरायचं असेल तर आपण त्याच्यात बोललं नाही पाहिजे. मी आज जाहीर सांगतोय की मला माझ्या केज तालुक्यातल्या वंजारा समाजाने मतं दिले तर दिले ना, का मग मी समाजावर जातीवर बोलू? माझे सच्चे कार्यकर्ते आहेत. माझा बँकेचा चेअरमन वंजारा आहे, माझा बीड बार्शीचा कारखाना जो one of the director of Vanjara आहे, माझा इथला पंचायत समिती खरेदी विक्री संघाचा व्हाईस चेअरमन वंजारा आहे. आणि जातीवर कुठं असते हो? मग ही जर असेल तर ह्या बिचारीनी मतं दिले मला, त्यांनी मतं दिले म्हणजे त्या गावाने आता देवगाव सारख्या गावामध्ये 75% मतं झाले केज तालुक्यातल्या देवगाव, कारण देवगावाचं नाव का घेतलं, खूप लिडरशिपचं गाव आहे. 75% मतं झालेत, म्हणजे कुणाला झाले हा विषय नाही, तिथं मला 100 झाले असतील, 50 झाले असतील, पण लोकशाही जिवंत ठेवायचं काम त्या लोकांनी केलं. मग लोकशाही जिवंत ठेवून काय कुणाला पडतील ते म्हणा ना, लोकशाही जिवंत ठेवायची नाही असं कसं होईल? मग बजरंग सोनवणेचा पार, अरे बजरंग सोनवणे कोण आहे? बजरंग सोनवणे एक नाम मात्र हे आहे, बजरंग सोनवणेच्या नावाला भेटेच नाही, पण त्या लोकशाहीला महत्त्व आहे. लोकशाही आपण जगतो, संविधान वाच, मग संविधान म्हणजे काय म्हणतो, हीच संविधानाचा प्रकार आहे. ज्या संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला सर्वांना एका मताचा अधिकार दिला, तो त्याला राज बजवू द्या. त्यांनी जर अधिकार मताचा बजवूच दिला नाही तुम्ही त्याला, तर तो कुठं त्याच्या मनात रोष नाही राहणार. आज परळी तालुक्यातल्या सुद्धा काही वंजारा समाजाच्या गावामध्ये मला मतं झालेत, मग कुठल्या गावावर तालुक्यावर हे वृत्तीचे जी लोक आहेत ते 90% असतील, पण 10% तरी लोक असे आहेत नो जातपात, मग त्याच्यामुळे त्यांचं कौतुक आहे. मी जातीपातीवर बोलत नाही, मला जातपात मान्यच नाही. बरं, जे जातीपातीवर म्हणते बजरंग सोनवणे जातीपात करतो असं कोण म्हणलं? कुठला एखादा व्हिडिओ दाखवा, एखादं बोललेलं दाखवा. मी शेवटच्या श्वासापर्यंत जात फॅक्टर मला मान्य नाही. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या जातीचा अभिमान पाहिजे तर असला असू जा, ज्याचा त्याचा ज्याचा त्याचा विषय, लुकआउट ज्याचा त्याचा, पण मला कुठलं जातीवर नाही चालणार. एकूण एक सलोखा ठेवला पाहिजे, आपण एकत्र राहिलं पाहिजे. मी आता पक्षाच्या वर्किंग कमिटीच्या कालच्या बैठकीला होतो. मला कुठंही पक्षात ही चर्चा झाली नाही किंवा मला त्याच्यातलं काही माहीत नाही. आता पक्षाच्या जी काही कुणाच्या संपर्कात आहेत, जे कोणी तुम्हाला तुमच्या सूत्राने माहिती सांगितली त्यांना विचारा की हे कुणाच्या संपर्कात आहेत आणि पक्ष काय घेणार ह्या निर्णय. तर आम्ही एकच सांगत की बीड जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या तमाम पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची एकच इच्छा आहे, इथं तुम्ही आता लढा, आता परत बॅक नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यावर जास्त काही बोलायचं. साहेबाचं वय आता 85 वर, ते 85%च निकाल आम्ही देऊ एवढं तुम्हाला.